पुण्यात कोयता गँगचा हैदोस सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. लोहगाव परिसरात कोयता गँगची दहशत माजलेली आहे, तर दुकानाची कोयता गँगनं कोयत्याच्या सहाय्यानं तोडफोड केली आहे. विमानतळ पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भातला गुन्हा देखील दाखल झाला आहे. तर हातातील कोयता भिरकवत आम्ही इथले भाई म्हणत ही दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि ही दृश्य सुद्धा आपण टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून घेऊया. ज्ञानेश्वर, आपण पाहतोय पुन्हा एकदा पुण्यामध्ये कोयता गँगचा हैदोस पाहायला मिळतोय, दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आम्हीच इथले भाई असं वक्तव्य सुद्धा यावेळी या तरुणांनी केल्याचं पाहायला मिळतंय. काय अधिकची अपडेट आहे?
आपण बघतोय जो व्हिडिओ आहे ज्यामध्ये स्पष्टपणे आपल्याला दिसतंय की कोयत्याच्या साहाय्यानं कशा पद्धतीनं दहशत पसरवण्याचा प्रयत्न होत आहे. पुण्यात काही पहिल्यांदा घडलं नाही, वारंवार पुण्यात अशा पद्धतीचे प्रकार घडत आहेत. गुन्हा दाखल होतो, पुढे काही मात्र यावरती ठोस कार्यवाही होताना दिसत नाही आणि म्हणून अशा पद्धतीची जी हिंमत आहे गुन्हेगारांची ती पुन्हा पुन्हा वाढताना दिसते आहे. पोलिसांकडून खरं म्हणजे गुन्हेगारांवर जो वचक असणं गरजेचं आहे, जो धाक पोलिसांचा असणं गरजेचं आहे, तो काही दिसत नाही आणि त्यामुळे सतत अशी जी हिंमत आहे ती गुन्हेगारांची वाढताना बघायला मिळते आहे. असाच प्रकार पुन्हा एकदा समोर आलेला आहे. बघावं लागणार आहे या प्रकरणात तरी ठोस काही कारवाई होते का आणि पोलिसांकडून पेट्रोलिंग जे आहे ते पुणे शहरात वाढवून सामान्य नागरिकांची भीती कमी करण्यात पोलिसांना यश मिळते का हे पाहावं लागेल. खरं म्हणजे सततच्या अशा ज्या घटना पुण्यात घडतात त्यातून पुणे बदनाम तर होतच आहे, पण सामान्य नागरिक दहशतीखाली जे रोज जगतायत त्यांच्या पुढे मोठी देखील नवी आव्हानं जी आहेत ती या निमित्तानं उभी राहतात. व्यवसाय करणं देखील कठीण झाल्याचं अनेक व्यापारी.
अगदी खरं आहे ज्ञानेश्वर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगताय सातत्यानं पुण्यातून अशा घटना समोर येत असतात आणि त्यामुळं एक ठोस पाऊल उचललं गेलं पाहिजे, ही सगळी प्रकरणं बंद झाली पाहिजेत हे निश्चित. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या प्रकरणातले अपडेट्स तुमच्याकडून घेतच राहू.